की घर माणूस गेल्यानंतर घर अशुद्ध राहतं, मग ते घरातला दोष सगळ्यांना लागू नये म्हणून मग दहा दिवस काही करायचं नाही बाबा.
सुतक पाळणं किंवा दहावा तेरावा हे कसं म्हणजे कुठून आलं?
काय होतं, समाज असल्यामुळे असं होत नाही की माणूस ऐंशी वर्षाचाच झाल्यावर मरणार आहे म्हणून.
हं.
एखादी उमेदीत आलाय आणि तो हातभार लावणार आहे आई वडिलांना की तो सगळं करतोय आणि तसाच माणूस जातोय, मग तो डोंगर कोसळला ना, त्या म्हातारा म्हातारीने कोणाकडे बघावं? मग त्या समाजाचं ते समाधान होतं की समाजाने सपोर्ट केला बाबा की आम्ही आहे तुमच्या पाठीशी, काही घाबरू नका, तो जरी गेला तरी आम्ही आहोत, आम्ही बघू.
हं. हं.
ते एक समाधान होतं माणसाचं. म्हणून मग लावून दिलं बाबा दहा दिवस सुतक पाळावं, मग त्या माणसाने दहा दिवस बाजूला बसावं, दुःख आहे बाबा घरामध्ये.
हं.
मग सुतक म्हटल्यानंतर माणूस गोडधोड खात नाही, बाहेरून काही बोलवत नाही. आजकाल मागवतात ती गोष्ट वेगळी, पण पूर्वी तसं नव्हतं. पिठलं भाकरी अमुक असंच आणत होते सगळेजण, ज्याच्या त्याच्या घरून बनवून, त्या घरात चूल पेटवू देत नव्हते. म्हणजे बा ह्या घराला दुःख आहे म्हणून ते दहा दिवस पाळण्याची पद्धत लावली. मग दहाव्या दिवसानंतर त्याचं दहावं करावं लागत होतं, म्हणजे सगळ्यांनी मुक्त बाबा. अकरावं बारावं केलं की जे लोक खांदा द्यायला होती त्यांचं ऋण झालं ना आपल्यावर, मग ते ऋण कसं फेडावं, मग ते चार लोक जेवायला बोलवून त्यांना जेवू घालावं. म्हणून मग ते सुतक पाळण्याची पद्धत झाली की घर माणूस गेल्यानंतर घर अशुद्ध राहतं, कोणी आजारी असतं, कोणी कसं असतं, मग ते घरातला दोष सगळ्यांना लागू नये म्हणून मग दहा दिवस काही करायचं नाही बाबा, मग बाजूला बसायचं, गोडधोड खाऊ नये कोणी गेल्यावर, म्हणून ते सुतकाची पद्धत चालू झाली.